तर हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहे सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर चला, आताच मी आवरलं आहे वगैरे आणि डाळ भात बनवून ठेवला आहे प्रांजलसाठी आणि प्रिशासाठी. आणि काय सकाळची भाजी स्वयंपाक होत्या, मेथीची भाजी. पण ह्यांना कसं आल्यावरती सुक्कं नाही आवडत, पातळ वगैरे काहीतरी असेल तर त्यांना ते आवडतं. तर चला म्हटलं व्हिडिओ काढूया. बड्डे झाला, मेकअप झाला, सगळं झालं. तर मी तर काय मध्ये 8-10 दिवस काय व्हिडिओ नव्हते पोस्ट करत. 8-10 दिवस म्हणतात म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ नव्हते एवढे काढत. म्हटलं कंटेनच नाही म्हटल्यावरती कशाला काढायची. तर मी काल त्या दिवशी मेकअप केला तर भरपूर अशा म्हणजे काही चांगल्या कमेंट होत्या तर काही वाईट वाईट नाही नव्हत्या, पण त्यांना त्यांचं मत त्यांनी मांडलेलं आहे. तर त्या मतावर थोडंसं मी बोलणार आहे. तर बाकी इंस्टाग्रामवाल्यांना सर्वांना माझा मेकअप आवडला, सर्वांनी छान छान कमेंट केल्या. आणि राहिला प्रश्न, मी काही ना असं वाटलं की ही अडाणी आहे, हिने पहिल्यांदाच मेकअप केला, हिला काय कळतं मेकअपबद्दल. तर हो, मी पहिल्यांदाच मेकअप केला, कारण कधी अशी वेळ आलीच नव्हती आणि आपण कधीच असं स्वतःहून आपल्यावर खर्च करत नाही की पार्लरमध्ये जाऊन आपण स्पेशल दिसण्यासाठी, कारण की वेळच आली नाही तशी. माझ्या लग्नाच्या वेळेस माझा मेकअप केला होता, तो पण माझ्या चुलत बहिणीने माझा मेकअप केला होता. त्यावेळेस पण अतिशय सुंदर मेकअप केला होता. पण कसं आहे, खेडेगावात आपल्याला त्यावेळेस एवढे मोबाईल नव्हते. आता उगं कसं आहे, आपल्याला नवीन नवीन मोबाईलमधून समजायला लागले. त्यावेळेस काय कीपॅडचे मोबाईल होते त्यावेळेस. आता तुम्ही म्हणतात तुझं लग्न किती साली झालं वगैरे, तर माझं लग्न 2016 साली झालं. पण त्यावेळेस नव्हतं काही, आपलं साधं सिंपल शालू घ्यायचा, थोडासा मेकअप वगैरे हेअरस्टाईल करायची, एवढंच होतं. त्याच्यामुळे त्यावेळेस केलता मेकअप. आणि आपण असं सणासुदीला मेकअप करतो, पण ते आपल्या हाताने करतो, आपल्याला जेवढं बेसिक जमतो तेवढं जमतो. पण जे करणारे आहेत, म्हणजे जे मेकअप आर्टिस्ट आहेत, तर त्यांना त्याचा अनुभव असतो, त्यानुसार ते मेकअप करत असतात. आणि त्या खरंच ते मी माझे पहिलीच वेळ होती, हा मी नाही म्हणत, माझी पहिलीच वेळ होती की ते समोरचा मेकअप आर्टिस्ट माझा मेकअप करते, कारण हेअरस्टाईल वगैरे ते ते कधी केलंच नव्हतं. तर छान वाटलं, मी तर खूप आनंदी होते. आणि तिचं पण आताशी सुरुवात झाली करिअरची, तिचा पण आताच कोर्स कंप्लीट झालेला आहे. तर तिला तुम्ही प्रोत्साहन द्याऐवजी तुम्ही मला बोलला घाणच दिसती, चांगलंच नाही झालं, पण तिच्या कलेवरती नावं नका ठेवू, तिचं आपल्याला काही अधिकार नाही आहे. तर राहिला प्रश्न, मी लाल कलरची साडी घातलेली आणि त्याच्यावर डार्क लिपस्टिक लावायची होती लाल कलरची, पण मला ते डार्क लाल कलरची लिपस्टिक अजिबात आवडत नाही. मला पिंक शेड आवडतो आणि कधी पण माझा पिंक शेडच असतो, तर डार्क लाल मला अजिबात नाही आवडत, कारण वेगळंच लुक दिसून येते डार्क डार्क लालचा जो कलर आहे ना लिपस्टिकचा.
तुम्हाला नाही आवडत. आणि इंस्टाग्रामवरती सर्वांना माझा मेकअप लुक आवडला, सर्वांनी छान छान कमेंट केलं. पण जे आता आहेत यूट्यूबवरती, जे मला सारखं त्यांच्या तोंडून माझ्याबद्दल वाईटच असतं, वाईट म्हणजे वाईट पण नाही बरं का, पण कसं आहे त्यांना नसेल आवडला माझा मेकअप लुक, तर त्यांनी त्यांचं मत मांडले. पण डार्कच फाउंडेशन लावलं आहे, डार्कच असं झालं आहे, डार्कच तसं झालं आहे, डार्क टिकली लावायला पाहिजे होती. आता कसं आहे त्यांच्याकडे जे जे वस्तू असतील अवेलेबल तेच आपल्याला लावणार ना. तर नसेल टिकली लाल तर नाही लावली, यात काय झालं. तर मला तो मेकअप केला तेच मी आनंदी होते, खुश होते, छान होते, कारण माझा पहिल्यांदाच असा मेकअप लुक होता खरंच. आणि आपण स्वतः आपल्या स्वतःसाठी खरंच असं स्पेशल पैसे देऊन आपण मेकअप करत नाही. तर तिने केला, किती खर्च आला ते काय नाही, तिने फ्रीमध्ये केला होता माझा मेकअप. आणि ती माझी मैत्रीणच आहे. तर म्हटलं माझ्या मिस्टरांचा बड्डे आहे तर येशील का, तर ती बोलली हा येईल. आणि ती एका शब्दावर आलेली आहे. यात म्हणजे एवढं ती बोलली ताई तुम्ही ना ते कमेंट डिलीट मारा किंवा त्यांना ब्लॉक करून टाका. म्हणजे तिला पण असं वाईट वाटलं असेल ना. तुम्ही मला बोला किती बोला, पण तिच्या कलेवरती असं बोट नका उचलू, कारण वाईट वाटतं ना. असं प्रोत्साहन करण्याऐवजी तुम्ही जर त्यांना खाली खेचत असाल तर असं नका करू. तुम्ही मला बोला, माझ्याविषयी बोला, घाण दिसते तुला, मेकअप अजिबात सूट होत नाही हे बोला, पण तिच्या कलेवरती नका बोलू. माझी अशी इच्छा होती. तर असो, ती बोलली त्यांना ब्लॉक करा, पण मी त्यांना तिथल्या तिथं बोलली, जर तुम्हाला मी त्यांना बोलले तुम्हाला छान मेकअप करता येत असेल तर तुम्ही संक्रांतीला छान मेकअप करा आणि माझ्या व्हॉट्सॲपवरती मला फोटो पाठवा. मी तुमचा फोटो माझ्या स्टेटसवरती ठेवन आणि इंस्टाग्रामच्या स्टोरीला पण ठेवन. तर हाय हिंमत असेल तर मला व्हॉट्सॲप नंबर द्या इंस्टाग्रामवरती, मी जरूर त्याची स्टोरी ठेवन. जे कोणी आता मला बोललं त्या दिवशी, मी काल दिलाय रिप्लाय त्यांना. आता त्यांचं मत पण असं एवढं वाईट नसेल, पण त्यांचं मत असं जास्त फाउंडेशन झालं असेल. हाय बाबा मी अडाणी, काय करणार आता. तुम्हाला वाटत असेल मी अडाणी तर आहे तर आहे. आता अडाणी म्हणजे आपण कधी केलंच नाही तर काय करणार ना मेकअप. असं <clears throat> सणासुदीला आपलं करतो, आपलं जेवढं येतं आपल्याला, काय आंबाडा वगैरे किंवा फाउंडेशन. आपण तर काय फक्त फाउंडेशनच लावता नाही, आय शॅडो लावतो. जास्त काय काय असते मेकअपमध्ये मला नव्हतं माहिती, ते त्या दिवशी काय आले, कधी करायची वेळच नाही आली. आता मला असं वाटतं आपण पण पार्लरचा कोर्स करावा असं वाटायला. तर जाऊ द्या, असो. आता आवडते पटापटा. तर कुणाच्या कुणाच्या कलेला नावं नका ठेवू, कारण त्यांची पण करिअरची आता सुरुवात झालेली आहे. तर असं तुम्ही बोलून कुणाचं मन दुखवेल असं बोलू नका. कारण त्या मला बोलल्या की ताई ते कमेंट डिलीट कर किंवा ब्लॉक कर, पण मी तसं केलं नाही. मी त्यांना तिथल्या तिथं रिप्लाय केला, कारण कसं आहे आपण तिथल्या तिथं बोललो तर ते होतं ना, आणि ब्लॉक करून आपण घाबरल्यासारखं होतं एक प्रकारे.
तर चला आता आवरते पटापटा, कारण लगेच प्रांजल आणायला जायचं. आता जेवून घेते मी. तर कसे वाटले 2-3 व्हिडिओ मी पोस्ट केलेले आहेत मेकअपचे. आता शॉर्ट व्हिडिओ टाकत राहीन थोडे थोडे, तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला बाय बाय. किती खर्च आला ते काय खर्च वगैरे नव्हता, काही नाही कमेंट केले खर्च वगैरे. तिने माझा फ्रीमध्ये मेकअप केला होता आणि माझ्या मिस्टरांच्या बर्थडे आणि त्यांच्यासाठी मेकअप केला बड्डेच्या. <laughs> त्यांनी मला केकच चारला नाही, बोलले केकच चारला नाही. मी त्यांना म्हटलं अहो तुम्ही मला केकच चारला नाही. ते बोलले अरे, आणि ते पहिल्यापासून त्यांचं आहे बरं का, मला म्हणजे केक देताना त्यांना काय लाज वाटते का काय कळतच नाही, हातातच केक देते. दीदीचा तोडू नको तू. छान फोटो काढू. ओके ओके, तर चला बाय बाय. छान काय जा असंच पुसून जा. चला बाय बाय, भेटूया पुढच्या वेळेस.